नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमी येते थेट मुंबईमधून. मातोश्रीवर झालाय सर्वात मोठा पक्षप्रवेश. भाजपला उद्धव ठाकरे यांचा दणका. हा नेता आपले 10,000 कार्यकर्ते घेऊन मातोश्रीवर झालाय प्रवेश. नक्की काय झाले ते आपण सविस्तर बघणार आहोत. आता निवडणुकीचे वारे व्हायला लागले असताना मुंबईमध्ये भाजपला मोठा झटका बसलेला आहे. भाजपचे उपाध्यक्ष दिलीपराव माने व मराठवाड्यातील नेते दिलीपराव माने यांचा मातोश्रीवर जंगी प्रवेश झाला. यावेळी उद्धव ठाकरे यांच्या हस्ते त्यांनी त्यांच्या 10,000 कार्यकर्त्यांसह मातोश्रीवर मोठा पक्षप्रवेश केला. मुंबईतील आता येणाऱ्या निवडणुका तसेच इतर लोकसभा निवडणुकामध्ये त्यांचा प्रवेश महत्त्वाचा मानला जातो. मुंबईमध्ये सुद्धा त्यांचं चांगलं वर्चस्व आहे. यावेळी अनिल परब तसेच संजय राऊत व इतर मोठे पदाधिकारी उद्धव ठाकरे यांच्यासोबत उपस्थित होते. दिलीपराव माने यांनी सांगितले की उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना मुंबईसहित महाराष्ट्राला चांगलं सांभाळलं, त्यामुळे आता त्यांना साथ देणे आमचं कर्तव्य आहे व भाजपने जी फेकूगिरी राज्यात व देशात चालू आहे ती आम्ही उघड करणार, असे त्यांनी सांगितले. यावेळी हजारो कार्यकर्त्यांनी मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकण्याची शपथ देखील घेतली. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबई महानगरपालिकेवर याचा परिणाम होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या बॉक्स माध्यमातून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.